नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, आपलं नाव काय
अ, ज्योती शंकर जाधव. मी इथेच सेक्टर एकोणीस कोपरखैरण्यामध्ये राहते.
आणि किती वर्ष आपण मतदान करताय?
मी गेले पंचवीस वर्ष, अ, इथं येऊन तीस वर्ष झाले. मी तीस वर्ष झाली मतदान करते.
आज सकाळी मतदान केलं तेव्हा तुम्हाला काय अनुभव आला इथे?
हो. आमचं पहिलं तर ज्ञानविकासमध्ये असायचं दरवेळेला, मी ज्ञानविकासमध्ये करायची. पण अ, ज्ञानविकासमध्ये आम्ही आज गेलो तर आम्हाला सांगितलं की यशवंतराव चव्हाण कॉलेजमध्ये आहे.
हं.
अ, मग तिथं आम्ही तासभर इकडे तिकडे फिरलो, अ, सगळ्यांना विचारलं, डब्ल्यू आर एन नंबर वगैरे आम्ही अ, विचारून कन्फर्म करायचा प्रयत्न केला, पण आम्हाला दोन तीन ठिकाणी फिरायला लागलं आणि मग शेवटी मग आम्ही इथं आलो. अ, मग इथे आम्हाला मतदान करायला लागलं.
असं तुमच्यासारखं अनेकांच्या बाबतीत झालं होतं?
हा हा ब- बऱ्याच ठिकाणी तिथं पण आले होते बरेच.
काल परवा मी ते हा ऐका, हे बघा.
अ, आमचं ज्ञानविकासमध्ये होतं वगैरे म्हणून म्हणत होते, दोन तीन कॉलेज शाळा फिरलो असं म्हणत होते सगळेजण.
तर दर्शको, इथे अनेक मतदारांना त्यांचं नाव एका ठिकाणी राहत असताना अन्य ठिकाणी गेल्याचं आढळून आलं, तरी पण लोकशाहीवर गाढा विश्वास असल्याने लोकांनी चिकाटीने या सकाळच्या उन्हात येऊन सुद्धा आपला मतदानाचा हक्क बजावला. आणि आपण लोकशाहीचा एक गौरव आणि लोकशाहीचा जो उत्सव मानला जातो त्या उत्सवात तुम्ही सहभागी झालात आणि मतदान केलं त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद.
हा, धन्यवाद.